सभा किंवा बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी प्रथमतः आपल्याला काल झालेल्या गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा देत असताना खरं तर ही पक्षविरहित गावची बैठक आहे आणि आपल्या गावचा उमेदवार म्हणून आपण सर्वांना या ठिकाणी आलात. मी प्रथमतः हे जे नियोजन केले ते सुजित भाऊ खैरे गेले 8-10 दिवस यासाठी करत होते आणि म्हणून सुजित भाऊने नियोजन केलं, सगळ्यांना संपर्क साधला, आम्हालाही फोन केला, म्हटलं गावचा उमेदवार म्हणून नक्कीच आम्ही त्या ठिकाणी येऊ. शेवटी गाव आहे, गावापुढं राव काही करू शकत नाही आणि आमची भूमिका आहे. राजकारण बाजूला ठेवून, राजकीय विषय बाजूला ठेवून शेवटी आज गाव या एकत्र आले. भविष्यकाळातही गावच्या हितासाठी, गावच्या कामासाठी नक्कीच एकत्र येईल अशा अपेक्षा ठेवतो. परंतु या ठिकाणी गाव बैठक म्हटल्यानंतर शेवटी ज्याचा त्याला थोडंसं राजकीय कारकीर्द असते. शेवटी गावच्या बैठकीत येणं, तो कुठल्या पक्षाचा आहे कुठलं काय, परंतु ज्यावेळेस गाव बैठक होती आणि त्या गाव बैठकीचा जो काही निर्णय होत असतो त्या निर्णयामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आलात. मी उमेदवाराबद्दल सगळ्यांनी या ठिकाणी परिचय सांगितलेला आहे. तसा आजही उमेदवार महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये त्याचं नाव लौकिक आहे, परंतु आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. शेवटी आम्हालाही काही मर्यादा पडतात, काही गोष्टींच्या मर्यादा आम्हालाही पाळावं लागतात, ही आपल्या सर्वांना जाणीव आहे. आणि म्हणून मी अधिकचं काही न बोलता नक्कीच या ठिकाणी आपण मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.